नमस्कार मित्रांनो, आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे दोन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आलेली आहे एक हजार आठशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.